नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजपासून म्हणजे गुरुवार तीन ऑक्टोबर रोजी घटस्थापना असून नवरात्रोत्सव सुरू होत आहे. पहिली माळ देवीच्या कोणत्या स्वरूपाची पूजा केली जाते, पूजेची वेळ, पूजा विधी, पूजेचा नैवेद्य आणि शुभ रंग कोणता हे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण जरूर बघा. तर मंडळी, नवरात्रोत्सव म्हणजे navratri चालणारा उत्सव आहे. दुर्गा मातेला समर्पित नऊ दिवसांच्या उत्सवाला गुरुवार तीन म्हणजे आजपासून तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होत आहे. उद्या म्हणजे आज घटस्थापना करून नवरात्रीची सुरुवात होईल. नवरात्रीचे उपवास आणि गरब्यासारखे सांस्कृतिक कार्यक्रम या सणाचे औचित्य साधतात. या व्यतिरिक्त सर्व नऊ दिवस देवीच्या विविध नऊ रूपांना समर्पित असतात, ज्याला आदिशक्तीचे नऊ रूप देखील म्हणतात. नवरात्रीचा पहिला दिवस पहिल्या दिवशी देवीच्या कोणत्या स्वरूपाची पूजा करतात, पूजनाची वेळ, पूजाविधी आणि शुभ रंग कोणता ते आता आपण पाहूया. तर देवीचे प्रथम स्वरूप, नवरात्रीचा पहिला दिवस शैलपुत्री देवीला समर्पित आहे, म्हणून पहिली माळ किंवा पहिल्या दिवशी शैलपुत्री या देवीची पूजा केली जाते. देवीचे वर्णन पर्वतांची कन्या म्हणून करण्यात आले आहे. देवीचे नाव शिलापुत्री हे दोन संस्कृत शब्दांनी बनलेले आहे. शील ज्याचा अर्थ खडक आणि पुत्री म्हणजे मुलगी. शिलापुत्री कोट्यवधी सूर्य आणि चंद्रांप्रमाणेच सकारात्मकता, आनंद आणि प्रकाश पसरवण्यासाठी ओळखली जाते. देवी सतीने हिमालय कन्येच्या रूपात जन्म घेतला, तीच पुढे शैलपुत्री म्हणून ओळखली जाऊ लागली. शैलपुत्री देवीच्या ललाटावर अर्धचंद्र स्थापित आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूल आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. नंदी हे शैलपुत्री देवीचे वाहन आहे, म्हणून शैलपुत्री देवीला वृषभारूढा असेही संबोधले जाते. नवरात्रातील पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीचे पूजन केल्यास चंद्रदोष नाहीसा होतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तर आता पाहूया नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजेची वेळ. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची पूजेची वेळ गुरुवारी पहाटेपासून सुरू होईल. शुभ घटस्थापनेचा मुहूर्त सकाळी साडेसहा वाजता सुरू होईल आणि साडेसात वाजता संपेल. अभिजित मुहूर्त गुरुवारी बारा वाजून तीन मिनिटांनी सुरू होईल आणि बारा वाजून एक्कावन्न मिनिटांनी संपेल. आता पाहूया शारदीय नवरात्रीचा पहिला दिवसाचा शुभ रंग. शारदीय नवरात्रीचा पहिल्या दिवसाचा शुभ रंग पिवळा आहे. नवरात्रीचा रंग आठवड्यातील त्या दिवसाच्या आधारे निवडला जातो ज्या दिवसापासून या सणाची सुरुवात होते. आता पाहूया पहिली माळ पूजा पूजाविधी. हिमालय कन्या असल्यामुळे शैलपुत्री देवीला बर्फाप्रमाणे पांढरा रंग प्रिय आहे, म्हणूनच देवीची पूजा पांढऱ्या रंगांच्या फुलांनी केली जाते. तसेच पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करणे शुभ मानले गेले आहे. तसेच देवीला पांढऱ्या रंगाचा समावेश असलेल्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा असे सांगितले जाते. आता पाहूया शैलपुत्री देवीचा नैवेद्य. शैलपुत्री देवीचे वाहन हे गाय आहे, त्यामुळे त्यांना गाईच्या दुधापासून बनवलेल्या वस्तू अर्पण करणे शुभ मानले जाते. तुम्ही शैलपुत्री देवीला दुधापासून बनवलेली खीर किंवा मिठाई किंवा तूप अर्पण करू शकता.
तर आजपासून पहिली माळ आहे, तर पहिल्या माळेचे देवीचे मंत्र कुठले आहेत ते पाहूया. शैलपुत्री देवीचा बीज मंत्र आहे, या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आणि शैलपुत्री देवीचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम शैलपुत्री देव्ये नमः. या मंत्राचा आज एक माळा कमीत कमी जप जरूर करावा. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये ओम दुर्गाय नमः असे जरूर लिहा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.